चाकूर येथील लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांच्या संकल्पनेतून 14 डिसेंबर रोजी सायंकाळी कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाच्या बाजूला मोफत स्पर्धा परीक्षा केंद्र, अभ्यासिका, ग्रंथालय व जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ सोहळा पार पडला. चाकूर व अहमदपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील उच्च शिक्षित विद्यार्थी आर्थिक अडचणीमुळे UPSC, MPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी जाऊ शकत नव्हते. या विद्यार्थ्यांची होणारी अडचण लक्षात घेऊन लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर यांनी चाकूर येथे मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सुरू करण्याचा संकल्प केला आणि दिनांक 14 डिसेंबर रोजी चाकूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयाच्या बाजूला याची सुरुवातही केली. यावेळी इंजिनियर अनिलकुमार गायकवाड मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, अभ्यासिका व ग्रंथालयाचे उद्घाटन सहाय्यक पोलीस अधीक्षक IPS B Chandrakant Reddy यांच्या हस्ते झाले. तसेच सर्वसामान्य लोकांची कामे विनामूल्य सर्व उपलब्ध करून देण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लातूर जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष विठ्ठलराव माकणे होते. तर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती निळकंठ मिरकल्ले, उमाकांत चनगे, नितीन पाटील भोसीकर, प्रसाद चनगे, मकबूल वलांडीकर, हरिभाऊ गायकवाड, डॉक्टर NG Mirza, Prashant Bibrale, Avinash Pawar आदीसह विविध मान्यवर मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामेश्वर मुंडे यांनी केले. यावेळी चाकूर अहमदपूर तालुक्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर ज्या केंद्राची आवश्यकता होती त्या केंद्राचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं. डॉक्टर अनिल कुमार गायकवाड अभ्यासिका बालाजी पाटील मित्रमंडळाच्या वतीनं या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचं कौतुकही करतो, आभारही व्यक्त करतो, कारण या परिसरातील मुलं मुली यांना स्पर्धा परीक्षा देण्यासाठी पुणा, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी जावं लागतं. बिलकुल दिल्लीपेक्षा चांगली, मुंबईपेक्षा चांगली व्यवस्था या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेली आहे. आणि जवळपास 54 विद्यार्थी त्यांच्या 54व्या वाढदिवसाच्या निमित्तानं 54 विद्यार्थी, त्यात मुलं असतील मुली असतील, यांच्यासाठी 10 लाखापेक्षा जास्त किमतीचे पुस्तक म्हणजे या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. आणि निश्चितच या भागातनं IAS, IPS अधिकारी, कलेक्टर सगळे होतील असा मला विश्वास आहे.
क्या कहेंगे सर इस फ्री अकेडमी के बारे में?
आज रीडिंग हॉलचं उद्घाटन झालेले आहे. रीडिंग हॉलमध्ये मी भाषणमध्ये सांगितले त्याप्रमाणे UPSC MPSC परीक्षासाठी काय काय पुस्तक पाहिजे, सगळं पुस्तक इथून उपलब्ध आहे. विद्यार्थी फक्त इथून येऊन त्यांच्या इच्छा अनुसार वाचन केलं तर, आणि मी पण मार्गदर्शन करतो त्यांचं कशी प्रिलिम्समध्ये कशी पास करायचे, मेन्समध्ये कशी पास करायचे आणि इंटरव्ह्यूच्या स्टेजमध्ये कशी जबाब द्यायचे, हे सगळं मी पण मार्गदर्शन करतो. आणि त्यांच्या माझ्या वतीने विनंती आहे की आज 2025च्या वर्षामध्ये Chakur तालुक्यात मोठ्या प्रमाणात UPSC किंवा MPSCच्या सिलेक्शन व्हायला पाहिजे, हे माझ्या विनंती आहे. धन्यवाद.
दादा, आपल्यातर्फे मोफत स्पर्धा परीक्षेसाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आपण आपल्या संकल्पनेतून सुरू केलं, याबद्दल काय सांगाल?
माझे आणि माझ्या भावाचे सर्व मुलं शिकले. माझी जबाबदारी इथे थांबत नाही, तर आपल्या भागातल्या गोरगरीब लोकांची आणि शिकणाऱ्या होतकरू विद्यार्थ्यांना पुण्या, मुंबई, दिल्लीला जे जाऊ शकत नाहीत त्यांना इथे वातावरण, शैक्षणिक वातावरण उपलब्ध करून द्यावं. आणि ज्यांनी इंजिनियर झाल्यानंतर महाराष्ट्रामधल्या 5000पेक्षा जास्त लोकांना या ठिकाणी जीवनामध्ये उभं करण्याचं काम केलं, त्यांच्या परिस्पर्शानं मी उभा टाकलो, त्यांच्या नावानंही स्पर्धा परीक्षेची अकॅडमी इंजिनियर अनिल कुमार गायकवाड साहेबांच्या नावानं ही आम्ही अकॅडमी चालू केली आहे. या पुढच्या काळामध्ये माझा उद्देश आहे की मी पुढील काळामध्ये आणखी 20 वर्ष चांगल्या पद्धतीनं या अकॅडमीमध्ये लक्ष घालू शकेन आणि 20 वर्षामध्ये किमान 25 IAS आणि IPS अधिकारी या माझ्या Chakur आणि भागातल्या गोरगरिबाची लोक, विद्यार्थी, लेकरं 25 पेक्षा जास्त IAS IPS झालेले असतील आणि जेव्हा माझा हा देह पंचत्वात विलीन झालेला असेल त्यावेळेस हे 25 लाल दिव्यातून लोक माझ्या अंत्यविधीला येतील, अशा पद्धतीचा माझा संकल्प आहे. आणि माझ्या या भागातले लेकरं शिकून असे हजारो लोक त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये उभा करून त्यांना मदत करतील, अशा पद्धतीची सद्भावना ठेवून आज आम्ही जरी हे मोफत ठेवलं असलं तरी आज आम्ही त्यांना मोफत देतोय, पण त्यांनी जीवनामध्ये उभा टाकल्यानंतर त्यांनी कुणाला तरी मोफत मदत केली पाहिजे, हा अपेक्षा त्यांच्याकडून आहे एवढीच. आणि या भागातल्या तरुणांनी या अकॅडमीच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपल्या भागामध्ये उच्च शिक्षित तरुणांनी IAS, IPS, IRS, IFS, collector, तहसीलदार, विविध स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवावं आणि याचा लाभ घ्यावा असं आवाहन करतो.